नमस्कार मंडळी, परत आज मी तुमच्यासाठी एक अशी खास रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारी अशी फळभाजी बघणार आहोत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज मी औदुंबराच्या फळाची म्हणजे कच्च्या उंबराची भाजी दाखवणार आहे. तर ही भाजी चवीला खूपच छान लागते, तसेच यामध्ये औषधी गुणधर्मही फार आहे. तर ही भाजी बहुतेक जणाला कशी करायची ही माहीत नसते. तर आज ही भाजी खास मी तुमच्यासाठी करून दाखवलेली आहे. अगदी सोपी, झणझणीत आणि मस्त अशी भाजी तयार होते. तर त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे बघा कच्चे उंबरं घेतलेले आहेत, हे तोडून घेतलेले आहेत. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर पाणी आपण उकळून घेणार आहोत. तर त्यापूर्वी यामध्ये मी हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हे कच्चे उंबरं शिजवून घेणार आहोत. तर झाकण ठेवून आपण मस्त असे हे शिजवून घेणार आहोत. तर शिजवून बघा घेताना असं हे काळं पाणी शिल्लक असतं, तर हे पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. तर इथे बघणार आहोत आपण की उंबरं शिजले की नाही, तर थोडे बाकी आहे, तर आपण परत हे उंबरं शिजवून घेणार आहोत. तर आता बघा मस्त असे हे शिजून झालेले आहे. तर मी हे उंबरं एका चाळणीमध्ये काढून घेत आहे आणि राहिलेलं पाणी हे आपण फेकून देणार आहोत. आता उंबरं थंड झाले की आपण याच्या फोडी करून घेणार आहोत. तर तुम्ही दोन फोडी करून घेऊ शकता किंवा बारीक चार फोडीसुद्धा करून घेऊ शकता. तर आता याच पद्धतीने मी या सर्व फोडी तयार करून घेत आहे. झाडाहून तोडल्याबरोबर ही कच्ची उंबरं लगेच भाजी करायला घ्यायची, नाहीतर काळसर पडत जातात. आता ही तोडून झालेली आहेत. आता आपण मसाला बघणार आहोत. तर इथं मिरच्या, लसूण, खोबरं आणि कांदा हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. तर लाल मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन कांदे घेतलेले आहेत, एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता हे सर्व भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर याचा मसालासुद्धा तयार करून घेतलेला आहे. तर आता एक पॅन घ्यायचं, त्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. आता एक चमचा जिरं टाकणार आहोत आणि त्यामध्ये वाटून घेतलेला मसाला टाकणार आहोत. आता हा मसाला छान आपण परतून घ्यायचा आहे. तर छान असा परतून घेतला की यामध्ये आपण दोन चमचे धने पावडर टाकणार आहोत आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला. रंग येण्यासाठी मी इथे थोडीशी लाल तिखट वापरलेली आहे. मसाल्यामध्ये आपण लाल मिरच्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर बघा भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे आणि मसाला छान असा परतून घ्यायचा आहे.
तर मसाल्याला मस्तपैकी तेल सुटत आहे. त्यानंतर आपण उकळून शिजवून घेतलेले उंबर यामध्ये टाकणार आहोत. तर आता हे उंबराचं फळ आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला सगळा व्यवस्थित उंबरांना लागेल. खूप चटपटीत झणझणीत अशी ही भाजी तयार होते, चवीलाही खूप छान लागते. आता छान परतून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, त्यामध्ये मसाल्याचं पाणी टाकायचं आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि पाच ते किंवा दहा मिनटं आपण ही शिजवून घेणार आहोत. तर छान शिजून झालं की याला मस्तपैकी असं तेल वरती येत असतं. तर अशी मस्त आपली झणझणीत ही भाजी तयार झालेली आहे. जेव्हा कधीही उंबराला कच्चे फळं लागले तर तुम्ही ही भाजी नक्की आवर्जून करा. खूप आयुर्वेदिक गुणधर्मसुद्धा आहे आणि त्याचबरोबर चवीलाही खूप चविष्ट पौष्टिक अशी ही भाजी तयार होते. तर बघा, न येणाऱ्यांनासुद्धा ही उंबराची भाजी सहज येईल अशा पद्धतीने मी इथे करून दाखवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करा, कशी वाटली ते सुद्धा सांगायला विसरू नका. आमच्याकडे तर उन्हाळ्यामध्ये आवर्जून ही भाजी खाल्ल्या जाते. निसर्गामध्ये बघा खूप छान अशा रानभाज्या फळभाज्या आहेत, त्या आपण प्रत्येक ऋतूमध्ये आवर्जून खाल्ल्याच पाहिजे. त्यामुळे शरीराला खूप सारे असे फायदे होतात.